नमस्कार, मी स्वप्नाली, स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण स्वप्नाली रेसिपीमध्ये बघणार आहोत भरली कारली मसाला किंवा मसाला कारलं कसं करायचं ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब नक्की करा आणि सबस्क्राईब केल्यामुळं असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रोज बघायला मिळतील. भरलं कारलं करण्यासाठी मी इथं घेतलेले आहेत बघा पाव किलो कारली अशी कट करून घेतलेली आहेत उभी, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायचा, त्याच्यामुळे अशी उभी एका बाजूने आपण कट करून घ्यायची. आणि ह्याच्यातल्या मी बिया काढलेल्या नाहीत बघा, कारलं आपलं कवळं आहे त्याच्यामुळं मी ह्याच्यामधल्या बिया जास्त जर जरा जून असेल तर त्यातल्या थोड्याफार बिया काढून घ्यायच्या, कडक असल्या तर, नाहीतर कोवळ्या बिया छान लागतात, त्याच्यामुळे आपण बिया काढायच्या नाहीत बघा. तर आता आपण हे कारलं एक 5 मिनिट पाण्यामध्ये उकळून घेऊया. म्हणजे जरा पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये जर कारलं उकळून घेतलं ना तर थोडासा कडवटपणा त्याचा कमी होतो आणि भाजीसुद्धा छान होते. आता कारलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मी त्यासाठी इथं एक ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि पाणी गरम झालं की आपण ह्या कारल्याच्या फोडी ह्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आणि एक 5 ते 6 मिनिट चांगलं कारलं उकळून घ्यायचं आहे आपल्याला. एक 50% कारलं आपलं म्हणजे शिजतं आहे. त्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं चवीनुसार मीठ. मीठ टाकून कारलं उकळल्यामुळं, शिजवून घेतल्यामुळं की कडू लागत नाही बघा, आणि कारल्याची चवसुद्धा छान लागते मीठ टाकून शिजवून घेतल्यामुळं थोडंसं. तर आता आपण 5 मिनिटांनी बघूया, मीठ टाकलेलं एकदा हलवून घेऊया आणि एक 5 मिनिटांनी कारलं शिजल्यानंतर आपण मग बघूया. एक 5 मिनिटामध्येच आपलं कारलं चांगलं अर्धवट शिजलेलं आहे बघा, एक 50%. आता आपण ह्यातलं पाणी काढून घेऊया. बघा कारलं आपण गरम पाण्यातून काढून घेतलं इथं. तर आता आपण ह्याच्यासाठी मसाला करून घेऊया बघा. मी इथं मसाला करून घेतलेला आहे की जे आलं, लसूण आणि कोथिंबीर आणि थोडंसं सुकं खोबरं याचं वाटण करून घेतलेलं आहे, एक मोठा चमचा भरून, आणि एक छोटा टोमॅटो घेतलेला आहे, त्याची ग्रेव्ही करून घेतलेली आहे, आणि एक 2 चमचे शेंगदाण्याचं कूट, आणि हा आपला काळा मसाला येसूर सोलापूर पद्धतीचा. मध्ये टाकूया थोडीशी हळद, याच्यामध्ये टाकूया थोडीशी धने पावडर, चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. त्यात पाणी घालायचं नाही अजिबात. टोमॅटोची ग्रेव्ही केलेली आहे आपल्याला, त्याच्यामध्येच चांगलं एकत्रित करून घ्यायचं आहे बघा हे. बघा आपण कारल्यामध्ये भरण्यासाठी मसाला तयार करून घेतलेला आहे. आता आपण हा मसाला कारल्यामध्ये भरून घ्यायचा आहे बघा असा.
असं भरून घ्यायचं. बघा, सर्वच कारल्यामध्ये आपण असा मसाला भरून घेऊया. बघा, कारल्याच्या फोडीमध्ये आपला सर्व मसाला भरून झालेला आहे आणि आपल्याला एकदम बरोबर मसाला सगळ्या कारल्यामध्ये भरायला पुरलेला आहे. चला मग आता आपण याला फोडणी देऊया. मी इथं एक कढई घेतलेली आहे. आता कढईमध्ये आपण कारलं करणार आहोत, तर मी इथं कढईमध्ये एक 2 चमचे तेल टाकून घेते. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये भरलेल्या कारल्याच्या फोडी टाकूया. सर्व कारल्याच्या फोडी आपण चांगल्या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. तर कारल्याच्या फोड्या आपण सर्व टाकलेल्या आहेत तेलामध्ये. चांगल्या आपण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही बघा. असं तेलाच्या वाफेवरच आपण ह्या फोडी शिजवून घ्यायच्या आहेत. आणखी गॅसची फ्लेम कमीच करायची. बघा, छान आपल्या कारले आपलं चांगलं तेलामध्ये परतून घेतलेलं आहे आपण. एक 2 मिनटं आपण तेलामध्ये कारला असं परतून घेतलेलं आहे. पाणी जास्त ओतायचं नाही, फक्त मी असं पाण्याचा हात असं शिंतोडा देते नुसता बघा, जेणेकरून असं खाली चिटकू नये म्हणून. आणि ह्याला ताट झाकून आपण त्याच्यावर झाकण ठेवून एक 2 मिनिट, 2 ते 3 मिनिट आपण याला वाफ काढून घ्यायची आहे. बघा, एक 2-3 मिनिटं झालेले आहेत आणि आपण चेक करूया आपलं कारलं शिजलंय का. बघा, छान शिजलेलं आहे आपलं कारलं. आपण ह्याच्यामध्ये अजिबात पाणी टाकलेलं नाही, कारण अगोदर आपण थोडंसं शिजवून घेतलं होतं, त्याच्यामुळे जास्त शिजवायची पण गरज नाही लागत. आणि हे वाफेवरच तेलामध्ये चांगलं मऊ होतं. बघा, मी चेक केलं बघा, तोडून पण दाखवते तुम्हाला. कारलं आपलं शिजलेलं आहे, वगैरे छान भाजलेलं आहे खरपूस. गॅस बंद करूया आता आपण. ह्याच्यावर टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर. आपली भरली कारली तयार झालेली आहे. चमचमीत आणि झणझणीत अशी कारल्याची भाजी तयार झालेली आहे. मसाला कारलं खूप छान लागतं, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा या पद्धतीने कारल्याची भाजी. आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागते आणि कडवट सुद्धा लागत नाही बघा. लहान मुलं सुद्धा आवडीनं खातील ह्याच्यातलं कूट वगैरे थोडासा मसाला पण, आणि कारलं सुद्धा खातील. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा या पद्धतीनं. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.